gavar gavar म्हटलं की मुलं नाक मुरडतात, मुलंच नव्हे तर मोठेसुद्धा नाक मुरडतात. ही नावडती भाजी चांगल्या पद्धतीने केल्यावर चवीला अप्रतिम लागते. तर त्या भाजी बनवण्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेलं आहे ते पाहूयात. तर पाव किलो gavar मी अशा प्रकारे कापून घेतलेली आहे. एक बटाटा साल काढून घेतलेला आहे, चिमूटभर हळद, शेंगदाण्याचं कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट आहे, त्याच्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे, किचन किंग मसाला आणि सात ते आठ लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर कांदा वगैरे कशाचाच मी इथे वापर केलेला नाही. आता आपल्याला मसाला बनवून घ्यायचा आहे. तर इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं आहे लसूण आणि जे आपण मसाला घेतला आहे ते मसाला ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, लाल तिखट वगैरे आणि हळद पण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता पाणी टाकूयात. पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तुम्ही अशा प्रकारे मसाला बनवल्यानंतर तो मसाल्याला तेल खूप छान सुटतं आणि भाजी खूप छान चविष्ट आणि दिसायलाही खूप छान दिसते. तर तुम्ही अशा प्रकारे नक्की मसाला बनवून घ्या. तर सगळा मसाला आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर तिकडे मसाला मस्त फिरवून घेतलेला आहे मी. त्याच्यानंतर आता आपल्याला इथे gavar भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी gavar धुतलेली आहे म्हणून गवारीमध्ये थोडं पाणी आहे म्हणून आपल्याला काय करायचं आहे, अगोदर पाणी पूर्ण जाय गेलं पाहिजे गवारीतलं, म्हणून एक दोन मिनटं असंच परतून घेऊयात. आता गवारीतलं पाणी पूर्ण गेलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकून घेते. तर तेल जास्त नाही, फक्त एक चमचा टाकून घ्या, छोटा चमचा. आणि आपल्याला तेलामध्ये हे gavar छान भाजून घ्यायचे. तर पाहू शकता गवारीवर छोटे छोटे काळे डाग आले पाहिजेत तोपर्यंत आपल्याला हे gavar भाजून घ्यायचे. तर जास्त स्पीडमध्ये करू नका, नाहीतर gavar करपू शकते. गॅस स्लो करून छान सगळीकडून gavar आपल्याला भाजून घ्यायचे. तर पाहू शकता gavar छान अशी भाजल्या गेलेली आहे, गवारीचा कलरही चेंज झालेला आहे. भाजल्यानंतर भाजी ही शिजायला जास्त वेळ लागणार नाही, अगदी थोड्या वेळामध्ये भाजी आपली रेडी होईल आणि आपला वेळही वाचेल. आता gavar छान भाजलेली आहे, मी आता याला साईडला काढून घेते एका प्लेटमध्ये. तर gavar इथे साईडला एका प्लेटमध्ये काढून घेतली आहे. त्याच्यानंतर आता त्याच कढईमध्ये मी अजून तेल घालते. तर मोठे दोन चमचे मी इथे तेल वापरते. आता तेल छान गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरीला छान तडतडू देणार आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे पण छान तडतडले गेलेले आहेत. आता त्याच्यामध्ये आपल्याला घालायचा आहे कढीपत्ता. तर मी अशा प्रकारे छान असा फ्रेश कढीपत्ता तोडून आणलेला आहे, तो कढीपत्ता इथे घालणार आहे. आता कढीपत्ता पण छान कडला गेलेला आहे तेलामध्ये. आता आपल्याला टाकायचा आहे मसाला, जो मिक्सरला लावलेला होता आपण पाणी टाकून, तो मसाला आता इथे टाकायचा आहे आपल्याला. पाहू शकताय कलर किती मस्त आलेला आहे मसाल्याला. आता पूर्ण तेलामध्ये हा मसाला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनटं स्लो गॅसवर आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. पाहू शकताय मसाल्याचा थोडा थोडा कलर येतोय आणि तेल पण छान सुटतंय मसाल्याला.
आता मसाल्याला तेल छान सुटलेलं आहे, पाहू शकताय, आणि कलर खूप छान आलेला आहे. आता आपल्याला टाकायचं आहे गवार, जे भाजून आपण साईडला ठेवली होती. त्याच्यानंतर मी टाकणार आहे जो आलू आपण साल काढून ठेवला होता. आता टाकायचं आहे आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट. आता पूर्ण आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर गवार आणि आलू छान हे मसाल्यांमध्ये मिक्स झालेले आहेत. आपली गवार भाजल्यामुळे शिजायला जास्त वेळ नाही लागणार आणि आलूला थोडासा वेळ लागेल म्हणून आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. आलू शिजण्यापुरतं फक्त आपल्याला पाणी टाकायचं आहे. इथे मी अर्धी वाटी पाणी टाकलेलं आहे. आता चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊयात. मिक्स करून घ्यायचं आहे. आता मीठ छान मिक्स झालेलं आहे. चार ते पाच मिनिटासाठी झाकण आपल्याला ठेवून छान भाजी शिजवून घ्यायची आहे. चार ते पाच मिनिटानंतर मी झाकण काढलेलं आहे. पाहू शकताय भाजीला मस्त तेल सुटलेलं आहे आणि गवार आणि आलू दोन्ही छान शिजल्या गेलेले आहेत. आपली भाजी ही रेडी झालेली आहे. त्याचा कलर पाहू शकताय किती मस्त असा भाजीला कलर आलेला आहे. जे भाजी जे कुणाला आवडत नसेल ते हे भाजी पाहून, या भाजीचा कलर पाहून याच्या वासानेच नक्की खातील. नक्की ट्राय करा. तुमच्या मुलांना नसेल आवडत तर अशा प्रकारे बनवून द्या. आणि कोणी नवीन असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मध्ये तुम्हाला जर माझे व्हिडिओ पाहायचे असतील तर प्लीज नक्की सबस्क्राईब करून जा. भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.